प्रतिक्रिया घेऊ की मोदीच्या सभेचा परिणाम परभणी जिल्ह्यावर किती पडेल?
मुळात सांगायचं म्हणजे हा प्रश्नच तुमचा दिशाभूल करणार आहे, कारण की मोदींना इथं सभा का घ्यावी लागते हा महत्त्वाचा विषय आहे. मोदीची जी घोषणा आहे चार अबकी बार चारसो पार, ही मुळात फसवी भूमिका आहे, कारण की चारसो पार नाही, यांना अडीचशेच्या आतमध्ये भाजप थांबल्या जाणार आहे. भा- भाजपला महाराष्ट्रामध्ये एवढी तोडफोड करूनही आज सत्ता मिळवण्याचे चान्सेस दिसत नाहीत, त्यामुळे त्यांना एका एका सीटचं महत्त्व आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी काल हिंगोली, नांदेड आणि परभणीची सभा घेतली, तिथं जनतेचा अत्यल्प प्रतिसाद बघून मोदी हिरमोड झालेले आहेत. परभणी हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे, तिथं मोदींची डाळ शिजणार नाही, बिलकुल संभ्रम होणार नाही. जरी परभणीची जनता एवढी सुज्ञ आहे की त्यांनी बाळासाहेबावर प्रेम केलेले आहे. बाळासाहेबांची खरी शिवसेना कोणती आहे हे परभणीकरांना सांगण्याची गरज नाही. मोदी साहेबांनी किती जरी इथं सभा घेतल्या तरी एकही शिवसैनिक हा निष्ठावंत शिवसैनिकांनी कधी शिवसेना सोडली नाही. हेच नाही, परभणी लोकसभेमध्ये जे काही आज महाराष्ट्रामध्ये किळसवानं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण होत असलं तरी परभणी लोकसभेच्या मतदारसंघामध्ये एकही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कधी पक्षांतर केलेलं नाही. त्यामुळे हा जिल्हा जो आहे तो भाजपच्या हुकुमशाहीला बळी पडणार नाही, त्यांच्या दडपशाहीला बळी पडणार नाही आणि हा त्यांना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. संजय जाधव निवडून येणार हा लहान या शेंबड्या पोरगाला पोराला जरी विचारलं तरी बंडू जाधवचा विजय निश्चित आहे. आज सगळे चॅनल, सगळे सर्वे हा बंडू जाधवचा सोपा विजय होणार आहे. भारताच्या इतिहासातील सगळ्यात सोपा सोपा लढत जर कोणती असेल तर ती परभणी लोकसभेची सीट आहे.
पण म्हणतात ना, बंडू जाधव यांनी परभणीचा विकास केलेला नाही, इथं रोजगार नाही, इथं रस्ते नाही, पाणी नाही, अशा बऱ्याचशा प्रश्न उपस्थित आहेत.
अहो, दोन कोटी रोजगार देतो, stand up India, startup India, उद्योगपूरक उद्योगस्नेही भारत बनवायचा, मेक इन इंडिया, सगळे प्रोजेक्ट फ्लॉप गेले. त्या मोदी सरकारनं आश्वासनं दिले, त्याचं काही झालं नाही. रोजगार निर्मितीसाठी एका खासदारानं काय करायला पाहिजे? परभणीमध्ये सुविध एम I D C आज ऑलरेडी आहे, दुसरी एम I D C प्रस्तावित आहे ब्राह्मणगावला. अजून काय करायला पाहिजे? इथं शासन स्तरावर, केंद्र स्तरावर, राज्य स्तरावर काही लक्षच दिलं जात नाही. आज दुर्दैव परभणीचं आहे की नेहमी विरोधी विचारधारेचा इथं लोकप्रतिनिधी निवडून येते आणि सत्तेत दुसरे असतात, त्यामुळे परभणीचा विकास होऊ शकला नाही. विकासाचा अनुशेष हा वैधानिक विकास महामंडळाच्या माध्यमातून केला जातो, परंतु ह्या महायुती सरकारनं, ह्या ह्या पेशवाईनं हा मराठ्या मराठवाड्यावर होणारा अन्यायाचा पाढा सुरूच ठेवलेला आहे आणि मराठवाड्याचा हक्काचं वैधानिक विकास महामंडळाची ताकद पूर्ण कमी केली तर मराठवाड्याचा आणि पर्यायानं परभणीचा विकास कधी होणार?
पण जानकर साहेब म्हणतात की ते धनगर समाज, ओबीसी समाज हा माझ्या पाठीशी आहे, ते घरोघर भेटी घेत आहेत.
हो, एक एका एका समाजावर कधी राजकारण होत नसते.
तर
जानकर साहेब हे खूप मोठे नेते आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही, पण त्यांना मला एकच सल्ला द्यायचा आहे की त्यांनी एका समाजाचं पाठबळ घेऊन राजकारण करू नये. समाज हा सर समाज हा सर्वांगीण विचार सर्व स्तरातील लोकांना सोबत घेऊन हा राजकारण करायचा विषय असतो. एका जातीसाठी कोणीही राजकारण करता कामा नये, ही माझी त्यांना कळकळीची नम्र विनंती आहे. त्यांच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे, त्यांच्यामध्ये जे कॅलिबर आहे, त्यांच्यामध्ये जी जिद्द आहे, त्यांनी ती सगळ्या समाजाला सोबत घेऊन राजकारण करायचा विचार करावा. विकास एम I D C नाही, मी विमानतळ करतो, ह्या ह्या बाष्कळ गप्पा करू नये. इथं विमानानं जाणारे किती लोक आहेत, विमाना विमानतळ करतो. अहो, इथं उद्योगपूरक वातावरण निर्माण करावं लागेल अगोदर, आणि उद्योगस्नेही लोकांना इथं प्रोत्साहन द्यावं लागेल. अशा ह्या गोष्टी करणं गरजेच्या असताना उगाच काहीतरी हवेत गोळीबार करायचे आणि नाहक बंडू जाधव साहेबांसारख्या वारकऱ्याला इथं बदनाम करणं हे त्यांना शोभत नाही.
तर बंडू जाधव यांना मत म्हणजे नेमकं कोणाला मत?
अहो बंडू अहो बंडू जाधव यांच्यावर प्रेम करणारा अफाट जनसमुदाय आहे.
तुमच्याकडे जाण
जानकरांना मत म्हणजे मोदींना मत जर असेल तर मोदी इथे येऊन रजाकाराची आज आठवण का करतात? त्यांना इथं हिंदू मुस्लिम दंगली घडून आणायच्यात का? रजाकारांची आज आठवण करून मोदींना काय सा साध्य करायचं आहे? इथं त्यांनी विकासावर बोलायचं. दोन हजार चौदाला विकासाचा मुद्दा होता, दोन हजार एकोणीसला राष्ट्राचा पुलवामासारखा हल्ला करावा लागला, यांना बेगडी नाटकं करावं लागले ना. आज तुम्हाला हिंदू मुस्लिम दंगल घडून आणायची का?
परभणी जिल्ह्यात नेमकं कोण येणार?
परभणी जिल्ह्यामध्ये मलाच नाही, मला तरी थोडंफार शेंबूड पुसता येतंय.
हां हां
शेंबूड पुसता न येणाऱ्या पोराला जर विचारलं इथं कोण येणार तर तो म्हणणार ओनली बॉस. परभणी जिल्हा हा बाळासाहेबांवर प्रचंड प्रेम करणारा जिल्हा आहे, इथं निवडून येणार फक्त बंडू बॉस.
पण बाळासाहेबावर तर प्रेम करणारे एकनाथ शिंदे गट सुद्धा आहे.
बाळासाहेबांवरचं प्रेम एकनाथ शिंदे गटाचं नाही, मी मिंधे गट म्हणेल त्यांना. ते बेगडी आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी पन्नास खोक्यासाठी खोके सरकार आहे, यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी बाळासाहेबांवरचं प्रेम दावणीला लावलं आणि ह्या ह्या कंटाळवाणं राजकारण करणाऱ्या, हुकुमशाही राजकारण करणाऱ्या, ओबीसी आणि ओपन मध्ये गटगट ध्रुवी निर्माण करणाऱ्या फडणवीसांच्या दावणीला जाऊन बसलेत. त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या चार जूनला तुम्हाला कळेल महाविकास आघाडीचे निम्म्यापेक्षा जास्त लोक खासदार निवडून येणार.
बरोबर.
बंडू जाधव यांनी भटक्या विमुक्तांसाठी विवाह, अंध अपंगांसाठी विवाह सोहळे, त्यांनी माता भगिनीच्या दुष्काळामध्ये विवाहाचे कामं केले. सगळा शेतकरी समाज खचित झालेला होता, पिचलेला होता. त्यावेळेस मुलीचं लग्न कसं करायचं हा विवंचनेत पडलेला मराठा समाज, इतर सगळे समाज त्यांनी कधी मराठा समाज केला नाही, कधी दलित केला नाही, कधी हिंदू, कधी मुसलमान, असं काहीही कधी भेदभाव न करता त्यांनी सगळ्या मुलींचे लग्न लावून दिले. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या अडीअडचणीमध्ये एकमेव रस्त्यावर उतरणारा खंबीर नेतृत्व म्हणजे आदरणीय बंडू बॉस. आरोग्याचे प्रश्न मिटण्यासाठी सत्तर तीसचा मराठवाड्यावर होणारा अन्याय दूर, मराठवाड्यावर अन्याय करणारा सत्तर तीसचा आरोग्यामध्ये त्यांनी खूप मोठं आंदोलन चालवलं. त्यांनी एक नाही तर उद्धव साहेबांच्या राजवटीमध्ये दोन दोन मेडिकल कॉलेज परभणीला आणले. त्यांच्या त्यांनी उद्योग मेळावे, आदरणीय आमचे नेते राहुल पाटील साहेब आणि बंडू जाधव साहेब यांच्या जोडगोळीने मागील कित्येक दिवसा.